मित्रांसोबत मस्करी करत असताना एका महिलेचा एक इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झाल्याची घटना डोंबिवली कल्याण शीळ रोडवर घडली. नगीना देवी मांजीराम असे या महिलेचे नाव असून ती या इमारतीमध्ये सफाईचे काम करत असल्याची माहिती आहे. ती पिसवली टाटा नाका परिसरात आपल्या कुटुंबासह राहत होती. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी नोंद करत पुढील तपास सुरू केली आहे. डोंबिवली पूर्व कल्याण शीळ रोडवर विकास नाका परिसरात ग्लोबल इस्टेट नावाची इमारत आहे. या इमारतीमधील एका कार्यालयात नगीना देवी मंजीराम ही महिला सफाईचे काम करते. नगीना देवी डोंबिवली पूर्वेतील पिसवली परिसरात राहते. तिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आज दुपारच्या सुमारास नगीना देवी तिच्या सहकार्याच्या सोबत इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर जिन्याजवळ बसली होती. ती बसली असताना तिच्या सहकारी तिच्यासोबत मस्करी करीत होता. याच दरम्यान तिच्या सहकार्याचा हात तिला लागला व तोल गेल्याने क्षणार्धच नगीना देवी तिसऱ्या मजल्यावरून खाली पडली. याच वेळी तिच्यासोबत मस्ती करणारा बंटी नावाच्या तरुणाचाही तोल गेला. मात्र त्याला आजूबाजूच्या उभे असलेल्या लोकांनी वाचविले. या प्रकरणाची माहिती मिळताच मानपाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी नोंद करत पुढील तपास सुरू केली आहे.